लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या 13व्या हप्त्याच्या संदर्भात जुलैचा 13वा हप्ता अजून वितरित झालेला नाही आणि या जुलैच्या 13व्या हप्त्यामध्ये आपण बऱ्यापैकी जे आहे यावेळेस आपण ज्या जुलैच्या 13व्या हप्त्याच्या संदर्भात जे आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांना 12वा हप्ता आला नव्हता, त्यामुळे आपण या हप्त्याबद्दल जास्त तितकंसं लक्ष दिलेलं नाही. परंतु त्याबद्दल प्रचंड लाडक्या बहिणी विचारत आहेत की जुलैचा 13वा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे. काही लाडक्या बहिणींना 12वा हप्ता आलेला नाही, त्या संदर्भात पण मी बोलेनच, परंतु 13वा हप्ता जुलैचा हप्ता या संदर्भात अजून एक महत्त्वाचा अपडेट येत आहे आणि त्या संदर्भात ते अपडेट आहे की या जुलैच्या महिन्याचं वितरण कधी मिळणार किंवा कधी होणार या संदर्भात आहे आणि वितरण कधी होणार किंवा काय या संदर्भात नवीन माहिती काय पुढे येत आहे तर ती तुम्हाला एकदम व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे बघा 5 ऑगस्ट. आता 5 ऑगस्टला तर मागच्या 2 महिन्याचं पण वितरण झालेलं आहे, म्हणजे जुलैच्या महिन्याचं पण 5 ऑगस्टलाच झालं होतं आणि त्या अगोदरचा जूनच्या महिन्याचं पण झालं होतं आणि त्याच्या अगोदरच्या महिन्याचं पण 5 ऑगस्टलाच वितरण झालेलं होतं. आणि यावेळेस पण जी काही आता माहिती पुढे येत आहे, रक्षाबंधनच्या अगोदरच लाडक्या बहिणींना खुश करण्याची सरकाराची मानसिकता यावेळेस आहे की अगोदरच, म्हणजे रक्षाबंधन कधी आहे तर रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला, तर 9 ऑगस्टच्या अगोदरच म्हणजे 5 ऑगस्टलाच जे आहे सरकार रक्षाबंधनाच्या निमित्त अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे टाकण्याच्या मनस्थितीमध्ये यावेळेस आहे. त्यामुळे 9 ऑगस्टच्या अगोदरच तुम्हाला यावेळेसच्या हप्त्याचं वितरण होणार आहे, याबद्दल आता तुमच्या मनामध्ये क्लॅरिटी आलेली असेल. परंतु याबद्दल अजूनही सरकारकडून कोणती आधिकारिक माहिती आलेली नाही, परंतु आता समोर जी काही माहिती पुढे येत आहे तर त्यानुसार 5 ऑगस्ट म्हणजेच काय की पुढच्या महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये नाही, या महिन्याच्या हा महिना आज संपायला जवळपास 7 दिवस बाकी आहे, 31 तारखेचा महिना आहे, पण या महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये मिळणार नाही, तर रक्षाबंधनाच्या निमित्त जे आहे त्याच्या अगोदरच तुम्हाला 9 ऑगस्टपर्यंत तर येणारच होते, रक्षाबंधनच्या दिवशी आले असते तर फारच छान. आणि जुलै आणि जूनचे जर पैसे एकत्र दिले तर ते खूपच छान, पण त्या संदर्भात आपण आवाज उठवणार आहोत हेही समजून घ्या. मी काल एक अपडेट दिली होती तुम्हाला आणि सांगितलं होतं बघा की जी पडताळणी आहे तर ती थांबवण्यात आलेली आहे आणि काही लाडक्या बहिणीने अशा पण कमेंट केल्या, सर काही चुकीचे अपडेट देऊ नका वगैरे वगैरे. आपल्या चॅनलवर चुकीचे अपडेट दिल्या जात नाही. बघा आता इथे पण तुम्हाला दिसत असेल, बघा स्पष्ट लिहिलेलं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या जी आहे पहिल्या सरकारने ठरवलं होतं छाननी करायची आणि संख्या कमी होणार होती ऑब्व्हियसली, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकी लक्षात घेता सरकारने ही प्रक्रिया थांबवली आहे, अशी माहिती जी आहे महिला व बालविकास विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. जरी सरकारने या गोष्टीला दुजोरा दिला नसेल पण मात्र पडताळणी जी आहे तर ती थांबवण्यात आलेली आहे. आणि काही आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू शकतो, की जी इंग्लिशमध्ये आहे, पण मी तुम्हाला सांगतो बघा, Haryana goes to Maharashtra route, म्हणजे हरियाणा पण महाराष्ट्र ज्या रस्त्याने गेला आहे, महाराष्ट्र ज्या योजनेचा अवलंब केला आहे त्याच पद्धतीने हरियाणामध्ये पण लाडकी बहीण योजनेसारखी स्कीम तिथे पण सरकार आणणार आहे आणि तिथे पण 2100 रुपये जे आहे प्रति महिना मिळणार आहे. अशा प्रकारची म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांना असं वाटत आहे की योजना बंद होणार वगैरे, ही योजना बंद नाही, वेगवेगळ्या राज्यांमध्ये परत अशाच प्रकारचा जो पॅटर्न आहे तर तो आपल्याला पुढे येताना दिसत आहे. त्यामुळे आपला लाभ बंद नाही झाला पाहिजे यावर फोकस करा. योजना बंद होणार का वगैरे या अफवांपासून सध्या तरी दूर राहा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. ते कुणालाच परफेक्ट माहीत नाही बघा, जे आहे मी ते सांगतोय तुम्हाला की योजना कधी बंद होणार आणि काय होणार. तुम्ही किती एखाद्या वरिष्ठ व्यक्तीला जर विचारलं तर त्यालाही ते माहिती नाही आहे. त्यामुळे योजना तुर्तास तरी कुठल्याही पद्धतीच्या तशा प्रकारच्या अफवांना सध्या तरी अजिबात तुम्ही लक्ष द्यायची गरज नाही. उलट आपल्यासारखी महाराष्ट्रासारखीच हरियाणामध्ये देखील हीच लाडकी बहीण योजना जी आहे लागू करण्याचा विचार तिथे जे आहे होणार आहे आणि तो पण रक्षाबंधनाच्या अगोदरच जे आहे बघा इथे दिलेलं आहे बघा, बिफोर रक्षाबंधन दिसतंय का, की त्यामुळे तुम्हाला यामधून 2-3 गोष्टी क्लिअर झाल्या असत्या. एक तर मी तुम्हाला सांगितलं की या योजनेचा वेगवेगळ्या राज्यांमध्ये विस्तार होतो आहे, म्हणजे या पॉप्युलरिटीच एवढी आहे या योजनेची. त्यानंतर बघा बरं झालं ही पडताळणी जी आहे तात्पुरती थांबवलेली आहे आणि असंच येणाऱ्या टायमामध्ये पण जे आहे ज्या लाडक्या बहिणी किरकोळ कारणामुळे या योजनेमधून बाहेर पडत आहेत तर त्यांना पण थांबवण्याचं काम सरकारने करायला पाहिजे आणि आपण त्या संदर्भात आवाज उठवतो. आणि सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे या व्हिडिओमध्ये जसं टायटलला लावलो त्याप्रमाणे 9 ऑगस्टच्या अगोदरच म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदरच लाडक्या बहिणींना सरकार यावेळेस खुश करण्याची जी आहे मानसिकतेमध्ये आहे, कारण की 5 ऑगस्टपर्यंतच तुम्हाला तुमच्या खात्यावर या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचं वितरण होईल. सोबत 12व्या हप्त्याचं पण सरकारने वितरण करावं आणि त्या संदर्भात आपण येणाऱ्या वेळेमध्ये तर बोलणारच आहोत. पण तुर्तास सर्व जे काही तुमच्या मनामधलं एकच मी मुद्दा नाही सांगितला, बरेचशा काही गोष्टी तुम्हाला अपडेट दिलेल्या आहेत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल नवीन अपडेट 5 ऑगस्टपर्यंत म्हणजे रक्षाबंधनाच्या अगोदरच तुम्हाला हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. जर एखाद्या लाडक्या बहिणीचा फॉर्म अपात्र झाला असेल तर कसा पात्र करायचा त्या संदर्भात चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये माहिती दिलेली आहे, तिथे जाऊन पहा. सर्वात अगोदर आपण ती माहिती दिली होती. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.